नमस्कार, मी भार्गवी अमृतराव तारे, इयत्ता आठवी. मी जिजाऊ ज्ञानतीर्थ विद्यालय मानवत रोड या शाळेमध्ये शिकते. आज मी तुम्हाला पारिजातक या झाडाविषयी माहिती सांगणार आहे. मित्रांनो, जर तुमच्या दारात किंवा घराच्या बागेत जर पारिजातकाचं झाड असेल तर तुम्ही खरंच खूप नशीबवान आहात. कसं तर चला जाणून घेऊया. पांढऱ्या शुभ्र पाकळ्या, नाजूक रेशमी देठ आणि हो, मंद मंद सुगंध पसरणारं झाड असतं पारिजातकाचं. बहरला पारिजात दारी, फुले का पडे शेजारी, मराठी नाटकातील गाणे आहे. मित्रांनो, हे झाड स्वर्गातून पृथ्वीवर कृष्णाने आणले, परंतु ते लावावे कुठे यामध्ये सत्यभामा आणि रुक्मिणी यांच्यात वाद निर्माण झाला. शेवटी सत्यभामेच्या हट्टामुळे ते झाड सत्यभामेच्या अंगणात लावण्यात आले. मात्र त्याची फुले मात्र रुक्मिणीच्या दारात पडत राहिले. तेव्हापासूनच अशी म्हण निघाली की पारिजातकाचा सडा दुसऱ्याच्या दारात दुसऱ्याच्या दारात. मंडळी, पारिजातक हे भारतात उगणारे एक औषध झाड आहे. याला हरसिंगा, शेफालिका, नालकुंकुमा, करपत्र, रागपुष्पी अशी अनेक नावं आहेत. त्याचबरोबर याला कोरल जास्मिन, नाईट जास्मिन व रात्री गळणाऱ्या पांढऱ्या शुभ्र फुलांमुळे याला ट्री ऑफ सॉरो असे संबोधले जाते. त्याचबरोबर हे झाड जास्त प्रमाणात हिमालयाच्या पायथ्याशी आढळते व इतर ठिकाणी देखील नैसर्गिकरित्या उगवलेले पाहायला मिळते. मित्रांनो, जिथे पारिजातकाच्या फुलांचा सडा असतो तेथे रुक्मिणीचा वास असतो असे म्हटले जाते असे म्हटले जाते. मंडळी, पारिजातकाच्या फुल सुगंधामध्ये एवढी शक्ती आहे की तुमच्या मनाचा सर्व ताण काढून तुमचं जीवन आनंदाने भरून टाकण्याची क्षमता आहे. याचा सुगंध तुमच्या मनाला शांत करतो. त्याचबरोबर हृदयरोगासाठी फा पारिजातकाचे खूप फायदे आहेत. कोणते तर चार पाच फुलांचा रस चार पाच फुलांचा रस घेऊन त्या त्या चार पाच फुलांचा रस घेऊन घेणं हा हृदयरोगापासून बचाव करण्यासाठी एक प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर चार पाच हिरवी पाने घेऊन त्याची चटणी करून दोनशे मिली पाण्यात उकळून पाणी पन्नास मिली होईपर्यंत उकळावे. याचा रस हा रस हा जो शरीराच्या जोडाच्या दुखण्यावर देखील प्रभावशाली आहे. पारिजातक एक औषधी झाड असल्यामुळे याचा उपयोग हा मलेरिया, कफ, संधिवात व आतड्यावर रोगास करतात. असे सौंदर्य, सुगंध आणि नाजूकतेचे त्रिवेणी संगम असलेले पारिजातक हे एक अत्यंत मनमोहक आणि अनोखे फुल आहे. धन्यवाद.